सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. बघा, बोर्डावरती जो थॉट्स आहे ना, हे विचारवंतांचे थॉट्स आहेत. म्हणजे त्यांना स्वतःला काय वाटतं, आणि प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येते ते काही ना काही समाजाचा अभ्यास करत असते. समाजामध्ये ज्यावेळेस ती व्यक्ती राहत असते, समाजाचा जो काही रीतिरिवाज असेल, समाजाचा कल असेल, कल म्हणजे काय, तर समाजाचा कल कशावरती आहे, समाज आध्यात्मिक आहे का, अ, समाजामध्ये कशा कशा प्रकारच्या प्रथा आहेत, समाजामध्ये कशा कशा प्रकारचे लोक आहेत, समाजामध्ये काही लोक सायन्सला फॉलो करतात का, कोण आस्तिक आहे, कोण नास्तिक आहे, प्रत्येक व्यक्ती याचा अभ्यास करत असते. आणि अभ्यास केल्याच्या नंतर समाज कुठेतरी आपल्याला कमी पडताना दिसतोय. माझ्या देशाच्या, अ, प्रगतीसाठी किंवा माझ्या देशासाठी, माझ्या देशाच्या उन्नतीसाठी माझा, माझा देश कसा असला पाहिजे, माझा समाज कसा असला पाहिजे, माझ्या समाजाला कशा प्रकारचा बोध झाला पाहिजे, माझ्या समाजामध्ये, अ, कशाची कमी आहे, अ, माझ्या समाजाला मी काय देऊ शकतो माझ्या विचारातून, माझ्या अभ्यासातून, माझ्या अनुभवातून. प्रत्येक लोक शिक्षकाने, प्रत्येक, अ, या, अ, maharashtra मध्ये, अ, दिव्य भारतामध्ये जेही महापुरुष आले, साधू संत आले, जे विचारवंत आले, जे थिंकर आले, जे अभ्यासक लोक आहेत, त्या प्रत्येकाने समाजाला काहीतरी देण्याचे प्रयत्न केलेले आहेत. थॉट्स तुम्हाला छोटासा वाटत असेल, विचार छोटा असूच शकत नाहीये. छोटा जरी तुम्हाला वाटत असला तर त्याचा मिनिंग, त्याचा जो अर्थ असतो तो इतका व्यापक असतो. कारण की तुम्ही म्हणाल का हो गुरुदेव, अ, याच्यातून आपल्याला काय घ्यायचंय, तर याच्यातून आपल्याला एकच घ्यायचंय, जी गोष्ट आपल्याला चांगली वाटते ती गोष्ट आपण स्वतः केली पाहिजे, आपण स्वतः करण्याचे प्रयत्न केले पाहिजे. If you want a thing done well, do it yourself. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट चांगली करायची असेल तर ती स्वतः करा. तुम्ही जेव्हा स्वतः कराल तर तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. आणि समाजामध्ये जर तुमच्याकडे नॉलेज असेल, समाजामध्ये तुमच्याकडे जर शिक्षण असेल, तुमच्याकडे जर पदवी असेल, तुमच्याकडे काहीतरी कला कौशल्य असेल, त्याच्यावर तर तुम्ही पोट पाणी तुमचं जगाल, पोट पाणी तुमचं भराल, तुम्हीही जगाल आणि दुसऱ्यालाही जगण्यासाठी प्रयत्न कराल. मला असं वाटतं तुम्हाला समजलंच असेल. अं, एखाद्यानं जर वाचून दाखवलं तर मला खूप छान वाटेल. राम उठ बेटा.
If you want a thing done well, do it yourself.
Good,
जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट चांगली करायची असेल तर ती स्वतः करा.
खूप सुंदर, खूप सुंदर, अतिशय सुंदर, अतिशय. विश्वनाथ महाराज उठा.
If you want a thing done well, do it yourself.
Good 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 good. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.